Shantigiri Maharaj यांनी काल शिवसेनेकडून उमेदवारी अर्ज भरल्यानंतर राजकीय घडामोडींना वेग आला आहे. आज सकाळच्या सुमारास स्वामी शांतिगिरी महाराज यांच्या शिष्टमंडळाने भाजपचे संकटमोचक यांची भेट घेतल्यानंतर स्वतः गिरीश महाजन ही ओझर येथील स्वामी शांतिगिरी महाराज यांच्या आश्रमात यांची भेट घेण्यासाठी आली. यावेळी त्यांची बंद दाराआड चर्चा झाली.
आदरणीय शांतिगिरीजी महाराज मुद्दामून त्यांच्या भेटीसाठी मी आज त्यांच्या मठावर या ठिकाणी आलेलो होतो. त्यांनी कालच आपला नाशिक लोकसभा मतदारसंघासाठी उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे. त्यांनी अपक्षही भरलेला आहे, शिवसेनेकडून भरलेला आहे. पण अजून खरं म्हणजे नाशिकचाच जो विषय आहे तीन पक्षामध्ये अजून सुटलेला नाहीये. जागा कुठल्या पक्षाला घ्यावी, मला वाटतं महाराष्ट्रामध्ये सगळेच प्रश्न सुटलेले आहेत. नाशिकचा प्रश्न आज उद्यामध्ये सुटेल, आज उद्यामध्ये तो सुटेल. त्यानंतर मग इथे उमेदवार कोणी कोणत्या पक्षाने द्यावा हा प्रश्न या ठिकाणी निकाली निघेल. पण शांतिगिरी महाराज मला आठवतं की अगदी 10 वर्षापासून त्यांची मागणी होती या मतदारसंघामध्ये, म्हणजे 9 मध्ये सुद्धा हा त्यांची मागणी होती, नंतर 14ला सुद्धा त्यांनी उमेदवारी मागितलेली होती, 19ला सुद्धा आम्ही त्यांना विनंती केलेली होती की आपण जरा थांबावं. मीच त्या ठिकाणी आलेलो होतो आणि त्यावेळेला त्यांनी आमच्या विनंतीला मान देऊन ते थांबलेले होते. पण आता यावेळेला ते त्यांचे सगळे भक्तगण अतिशय आग्रही आहेत की आम्हाला उमेदवारी करायचीच आहे आणि काल अतिशय मोठ्या संख्येमध्ये सर्व आपल्या अनुयायांसह त्यांनी फॉर्मही भरलेला आहे. म्हणून मी त्यांना विनंती करायला आलो होतो की अजून जागा वाटप झालेलं नाही, जागा वाटप झाल्यावर कोणत्या पक्षाकडे जागा जाईल त्यांना आपल्याला म्हणता येईल, विनंती करता येईल आणि म्हणून आपण फार आग्रह धरू नये अशी विनंती मी करायला आलेलो होतो. पण त्या बाबतीमध्ये अतिशय सकारात्मक चर्चा झाली. पण ते आग्रही आहेत की मी यावेळेला मला उभंच राहायचंय, मला उमेदवारी पाहिजेच आहे, तुम्ही जागा कोणत्याही पक्षाची घ्या. मग मी अपक्ष त्यांनी अर्ज केलेला आहे. निश्चित यामध्ये मताचं कुठे विभाजन होऊ नये ही आमची भूमिका आहे. महाराजांना मी ते सांगितलेलं आहे. शेवटी आपलंच काम आम्हाला वरती करायचं आहे, दिल्लीला जाऊन मोदीजी पण आपलं तेच करतायत. म्हणून मला असं वाटतं की हा प्रश्न लवकर सुटेल. गेले 10 वर्ष सुद्धा त्यांनी भाजपकडूनच उमेदवारी मागितलेली होती, दुसऱ्या पक्षाकडून ते कुठे लढणार नाहीत हे खरं आहे. पण यावेळेला अजून जागा कोणाची हाच प्रश्न अजून मार्गी लागत नाही, निकाली निघत नाहीये. त्यामुळे अजून आम्हालाही सांगता येत नाही की हो मला उमेदवारी दिली, आम्हालाही सांगता येत नाहीये आणि म्हणून हा प्रश्न थोडा प्रलंबित आहे. नाही, मी ते सांगितलं अजून, कारण अजून जागा कोणाची आहे ते समजत नाहीये, ते नक्की होत नाहीये. आज उद्यामध्ये हा प्रश्न निकाली निघेल, त्यानंतर मग कोणी कोणाला उमेदवारी द्यावी, कुठल्या पक्षांनी कोणत्या पक्षाची जागा होते जाते, त्यानंतर हा प्रश्न मार्गी लागेल. ठीक आहे, आता मी ते सांगितलं की फक्त नाशिकचाच फक्त प्रश्न शिल्लक राहिलेला आहे.
तिन्ही नेते जे आहेत आमचे त्या बाबतीमध्ये चर्चा करतायत आणि शेवटी दिल्लीला हायकमांड आहेत त्यांच्याकडे हा प्रश्न आता गेलेला आहे. मी सांगेल की आज उद्यामध्ये हा प्रश्न निश्चित निकाली लागेल.
या चर्चेनंतर स्वामी शांतिगिरी महाराज यांनी मी उमेदवारी मागे घेणार नाही, महायुतीकडून मला उमेदवारी मिळावी अशी प्रतिक्रिया दिली आहे.
की हे बाबांचं धर्मपीठ आहे. धर्मपीठावर कोणत्याही पक्षाचे आणि कोणीही उमेदवार इथे येऊ शकतं. या ठिकाणी म्हणलं जात की बाबा का दरबार सबके लिए खुला आहे, त्यामुळे त्याप्रमाणे तेही आज या ठिकाणी आले होते. तर आमच्या भक्त परिवाराने हा मुद्दा मांडला, कारण ही निवडणूक कोणाची, भक्त परिवाराने जास्त जणांची, त्यामुळे बाबा कोणताच आग्रह करीत नाही, तर भक्त परिवारच आग्रह करीत असतात. आणि मग त्यांनी आग्रह केल्याप्रमाणे ते म्हणजे मी त्यांनी प्रयत्न करणार म्हणून.
पण त्यांनी तुम्हाला निवडणूक लढवू नका अशी विनंती केली.
नाही नाही, असा विषय काही झालेला नाही, थांबायचा विषयच नाही. कारण आमच्या भक्त परिवाराने पहिला पण ठाम निर्णय केलेला आहे की लढायचं आणि जिंकायचं. आमची भूमिका आमच्या भक्त परिवाराने ठाम निर्णय केलेला आहे की यावेळेला तिकीट देऊ अगर न देऊ, लढायचं आणि जिंकायचं, हा निर्णय ठाम आहे.